काटगाव ग्रामस्थांचे हरणा नदीवरील पुलासाठी 10 वर्षापासून संघर्ष. तुळजापूर तालुक्यातील काटगाव गावातील नवबौद्ध समाज बांधव आणि ग्रामस्थांनी गेल्या 10 वर्षापासून हरणा नदीवरील पुलासाठी शासन दरबारी मागणी केली आहे. वारंवार निवेदन देऊन देखील कोणतीही उपाययोजना झाली नाही. खासदार, आमदार यांना व्हिडिओ पाठवून आजपर्यंतही कोणतीही उपाययोजना झालेली नाही. पावसाळ्यात नदीला पूर आल्यावर गावकऱ्यांच्या दुसऱ्या बाजूला जाणं अशक्य होतं. शेतकरी व ग्रामस्थांना आणि अगदी मृतदेह नेणं सुद्धा कठीण बनलं आहे. 21 ऑक्टोबर रोजी गावातील एका ग्रामस्थाचा मृत्यू झाला. ग्रामस्थांना मृतदेह नदी पार नेण्याची वेळ आली आणि या घटनेमुळे गावकऱ्यांची तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. तातडीने प्रशासनाने पावले उचलून याकडे लक्ष द्यावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
70 वर्ष पूर्ण झालेले आहे. तथापि आजपर्यंत ही विकासाची गंगा नाही, विकासाचा थेंब सुद्धा मोजे काटगाव तालुका तुळजापूर येथील भीमनगरमध्ये आलेला नाही. या गावचे विद्यमान सरपंच आणि काटगावचे प्रथम नागरिक माननीय अशोक दगडू माळी यांच्या उपस्थितीच्या समोर मी आपणास सूचित करतो की मोजे काटगाव येथील भीमनगरच्या लोकांना स्मशानभूमीकडे जाण्यासाठी अजूनही वाट नाही. नदीचं पाणी तुडुंब भरलेलं असतं, जीवितहानी होण्याची शक्यता असते. आजपर्यंत अनेक वेळा आमच्या समाजाचा अंत्यविधी घेऊन जाताना अनेक महिला, वृद्ध माणसं पाण्यामध्ये पडलेले आहेत, त्यांना दुखापत झालेली आहे. त्या अनुषंगानं आम्ही केली 15 वर्ष आम्ही माननीय कलेक्टर साहेब, माननीय बीडीओ साहेब आणि माननीय ग्रामपंचायत कार्यालय यांना आम्ही निवेदन देऊन देऊन आम्ही थकलेलो आहे. परंतु आजपर्यंत आमचा अर्ज मंजूर झालेला नाही. आजपर्यंत आम्हाला स्मशानभूमीकडे जाण्याचा रोड रस्ता मंजूर झालेला नाही. त्या भागाकडे आमची स्मशानभूमी असूनही 60% लोकांची तिथे शेती आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं ही काटगावच्या विकासामध्ये अतोनात हानी आहे आणि आमच्या समाजाच्या मृतदेहाची जाणीवपूर्वक केलेली शासनानं विटंबना आहे. आता आम्ही आज तारीख 21/10/2025 रोजी आज आमच्या समाजाचा अंत्यविधी झालेला आहे एका आमच्या बंधूचा. त्यानंतर आम्हाला तिथं पाण्यामधून जाताना आमचे वृद्ध बांधव, आमचे माता पिता, आमचे बंधू तिथं पडलेले आहेत, दुखापत झालेले आहे, त्यांना दवाखान्यामध्ये आम्ही पाठवून दिलेलं आहे. आम्ही ग्रामपंचायत मार्फत माननीय कलेक्टर साहेब, माननीय BDO यांना आम्ही शेवटचं सूचित करता येतो की यापुढे हा रोड जर झाला नाही, भीमनगर येथील स्मशानभूमीकडे जाण्याचा रोड जर मंजूर झाला नाही तर आम्ही आमच्या समाजाचा मृत्यू नातेवाईकाचा मृतदेह आम्ही या ग्रामपंचायतच्या समोर आणू आणि तो हलवणार नाही. मग ते भले आम्हाला 10 दिवस लागो, महिना लागो, याला कारणीभूत ग्रामपंचायत असेल, BDO असेल आणि कलेक्टर साहेब असेल, ही मी त्यांना शेवटची तंबी देतो, निवेदन देतो आणि विनंती पण करतो. आणि समस्त लोकांनी असं समजत नाही की मृतदेह आम्ही इथं आणला, इथं ग्रामपंचायत आहे म्हणून इथं आम्ही आणतोय, हे सर्वांनी समजून घ्यायचं आहे. आम्ही हे शेवटचं निवेदन, शेवटची विनंती आणि शेवटची आम्ही सूचना करतोय. हे सर्वांनी विशेषतः माननीय सरपंच साहेब जे इथं हजर आहेत त्यांनी सुद्धा हे ध्यानात घ्यावं आणि वरती निवेदन करावं. एवढं बोलतो सर.
बोलवायचं सरपंच साहेबाला इथं.
आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही महत्वाचा विषय, येणाऱ्या कोणत्याही निवडणुकीमध्ये आमचा सामूहिक बहिष्कार असेल, याला जाणीव, याला जबाबदार ग्रामपंचायत कार्यालय, BDO, तहसीलदार आणि BDO collector साहेब असतील, एवढं ध्यानात घ्यायचं आहे आणि सर्वांनी शांततेचं सहकार्य ठेवायचं आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.
नोटक्यामधून कर वाटलं व्हिडिओ का नाही होत नाही नोटक्यामधून.
आणि बी नाही झूम करा.
इकडे पाणी दाखवू का तुम्ही?
पुढे या, पुढे या,
किती पुरावा द्यावं
खाली जा.
सगळे पोरांनी थांबा इथं, म्हाताऱ्या बायाला धरून आणा.
इकडे पाणी दाखव.
म्हाताऱ्या बायाचं अवघड आहे यायचं. हा, सगळे पोरं थांबा, म्हाताऱ्या बायाला घेऊन या.
पुढे जा, पुढे पुढे जा, पुढे या इकडं.
ते नको, हाय दिसालय मला.
ए ना सरक जरा. ए सूरज.
ए.
ए.